जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इंगळी तालुका हातकणंगले येथे मंजूर होऊन पूर्णत्वास गेलेल्या विकास कामांचं लोकार्पण करण्यात आलं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्री धैर्यशील मानेदादा व युवासेना कार्यकारिणी सदस्य श्री शिवाजीराव जाधव यांच्या विशेष पाठपुराव्यामुळे इंगळी गावात विविध विकास कामं मंजूर झाली होती. ही विकास कामं खालीलप्रमाणे: 1. दत्त मंदिरकडे जाणारा कॉन्क्रीट रस्ता 20 लाख. 2. दत्त मंदिर ते गवती कुरणकडे जाणारा सिमेंट कॉन्क्रीट रस्ता 10 लाख. 3. तळंदगे फाटा इंगळी वसाहत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता 10 लाख. 4. नागरी सुविधा अंतर्गत बाकडी 10 लाख. ही विकास कामं पूर्ण झाल्याने या विकास कामांचा लोकार्पण करण्यात आला. केलेल्या विकास कामामुळे इंगळी ग्रामस्थांनी खासदार धैर्यशील माने व शिवाजीराव जाधव यांचं भरभरून असं कौतुक व समाधान व्यक्त केलं. अशाच पद्धतीने तुमच्या हातून विकास कामांचा डोंगर उभारला जावा अशी सदिच्छा इंगळी ग्रामस्थांनी व्यक्त केली. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्री धैर्यशील मानेदादा, श्री मुरलीधर जाधव, श्री शिवाजीराव जाधव, श्री अविनाश बणगे, श्री अजितदादा सुतार, श्री निशिकांत पाटील, श्री अनिल बागडी, श्री राजेंद्र शिंदे, श्री डॉक्टर अण्णासाहेब पाटील, श्री विजय कोळसे, श्री दिलीप भातमारे, श्री बाबूराव पाटील, श्री बाळासो कोळी नेते, श्री कुमार येळवडे, श्रीकांत संकपाळ, श्री प्रकाश खुडे, श्री रावसाहेब पाटील, श्री महेश पाटील, श्री प्रवीण चव्हाण, इंगळी ग्रामपंचायत सरपंच, सर्व सदस्य, शिवसेना युवासेना पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ आदी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी मयूर प्रभू, इंगळी तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.